आपल्या हिंदू शास्त्रात pradosh vrat हे शिवपूजनासाठी विशेष मानले जाते. pradosh vrat प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला साजरा केला जातो आणि ज्या महिन्याच्या त्रयोदशीला मंगळवार येतो त्याला bhaumpradosh vrat असं म्हणतात. भौमप्रदोष अधिक विशेष मानला जातो कारण या दिवशी अतिशय शुभ ग्रहांची स्थापना होत असते. pradosh vrat मंगळवारी आल्यास या दिवशी शिवपूजनाबरोबरच हनुमानाची देखील पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी बजरंगबलीची पूजा करावी आणि मंगळवारच्या दिवशी उपवास करावा, त्यामुळे येणाऱ्या अडचणी दूर होतात असं म्हणतात. आज आपण भौमप्रदोषच्या दिवशी करायच्या काही खास उपायांबद्दल जाणून घेऊया. एखाद्या महिन्याची शुद्ध किंवा वद्य त्रयोदशी मंगळवारी आल्यास त्याला भौमप्रदोष म्हटलं जातं. मंगळवारी pradosh व्रताचे आचरण करून सायंकाळी केलेले शिवपूजन शुभ मानले जाते. सूर्यास्तानंतर स्नानादी कार्य उरकून प्रदोषाचे व्रताचरण करावे, शिवपूजन करावे. या शिवपूजनात बेल, भांग, धोत्रा या पानांचा आवर्जून वापर करावा. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. महादेवांची आरती करावी आणि या व्रताची कहाणी ऐकावी किंवा त्याचे पठण करावे असं सांगितलं जातं. यानंतर पूजेची सांगता करण्यापूर्वी भवाय भवनाशाय महादेवाय धीमते रुद्राय नीलकंठाय शर्वाय शनी मौलिने उग्रायोग्रा घनाशाय भीमाय भयहारिणे ईशानाय नमस्तुभ्यं पशूनां पतये नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. असं करणं अत्यंत उपयुक्त मानलं जातं असं म्हणतात. भौमप्रदोषच्या दिवशी ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी हनुमान मंदिरात जाऊन चमेली तेलाचा दिवा लावावा आणि सुंदरकांडचे पठण करावे. तसेच बजरंगबलीची पूजा करावी आणि मंगळवारी उपवास करावा. यामुळे हनुमानजी प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर मंगळ दोषाचे प्रभावही कमी होण्यास खूप मदत होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. कुंडलीत मंगळ दोष असल्यास हलवापुरी बनवून हनुमानाच्या मंदिरात नैवेद्य दाखवावा आणि गरजू लोकांना दान करावे. त्याचबरोबर हनुमानाच्या पूजेनंतर 11 वेळा संकटमोचन हनुमानाष्टकाचे पठण करावे आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर संध्याकाळी महादेवाची पूजा करून भोजन करावे. असे केल्याने आपला bhaumpradosh vrat पूर्ण झाला असे मानता येते आणि आपल्याला उपवासाचे शुभ फळ देखील प्राप्त होते.
जर कोणाच्या कुंडलीत मंगळ भारी असेल तर त्यांनी भौमप्रदोष व्रताच्या दिवशी हनुमानाला लाल रंगोट अर्पण केल्याने त्या व्यक्तीच्या कुंडलीतील मंगळाची स्थिती सुधारते असं म्हणतात. पुरुष हे काम स्वतः करू शकतात, परंतु जर स्त्रियांना हे करायचे असेल तर त्यांनी मंदिरात पती किंवा मुलगा किंवा भाऊ यांच्यामार्फत हे करावे. याद्वारे त्यांनाही असं शुभ परिणाम मिळतील. भौमप्रदोषच्या दिवशी मंगलचंडिका स्तोत्र पठण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हे शुभ मानलं जातं. संध्याकाळी अंघोळ करून पाठाला बसावे. घराच्या पूजा ठिकाणी पंचमुखी दिवा लावावा आणि मंगलचंडिकाचे ध्यान करावे. त्यानंतर मनातल्या मनात 11 वेळा मंगलचंडिका स्तोत्र म्हणावे. त्यानंतर शक्य असल्यास विवाहित महिलांना देणगी द्यावी. बजरंगबलीला तुळस खूप प्रिय आहे. एक कथा आहे की एकदा अन्न खाल्ल्यानंतरही हनुमानाचे पोट भरले नव्हते. मग प्रभू श्री रामांच्या सांगण्यावरून आई सीतेने हनुमानाला तुळशीचे पान खायला दिले आणि त्यावेळी हनुमानाची भूक भागली गेली. आणि म्हणूनच त्यावेळीपासून भौमप्रदोषच्या दिवशी तुळशीची पानं हनुमानाला वाहिली जातात. त्यामुळे तुळशीच्या 108 पानांवर प्रभू श्रीराम यांचे नाव लिहून हनुमानजींना अर्पण करावे. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. भौमप्रदोष व्रतातील शिवपूजनासही अत्यंत फलदायी मानले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर भौमप्रदोषच्या दिवशी 1.25 लाख वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि जर शक्य नसेल तर जाणकार पुरोहिताकडून करून घ्यावा. असं म्हणतात की असे केल्याने अकाली मृत्यूची भीती संपून जाते. या वर्षीचा भौमप्रदोष येत्या 25 फेब्रुवारीला येत आहे. तुमच्या राशीत जर कडक मंगळ असेल तर आत्ता सांगितलेले उपाय तुम्ही करून पहा आणि तुम्हाला आलेले अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.